डाळ भात आणि त्यावरती तुपाची धार म्हणजे स्वर्गसुखच जणू. एकदम पोट पण खुश आणि मन पण खुश. चला तर मग बघूया आपण डाळीची रेसिपी. हाय हॅलो नमस्कार, मी काजल the Maharashtrian पॉटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ पाण्यामध्ये धुवायची आहे छान 2-3 वेळा आणि त्याच्यामध्ये मी आता 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. बघू शकता एकदम एक पिंच चिमूटभर हिंग घातलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि आपल्याला गॅस चालू करून कुकरच्या 4 शिट्ट्या करायच्या आहेत. अशा प्रकारे 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही आपली डाळ छान शिजलेली आहे. तर इथे मी घेतलेला आहे मोहरी, कढीपत्ता, ठेचलेला 7-8 पाकळ्यांचा लसूण आणि टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर सर्वप्रथम आपल्याला तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी म्हणजे ह्याच्यामधला एक मेन इन्ग्रेडियंट आहे. मोहरी टाकल्यानंतर मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत धुतलेले 7-8 कढीपत्त्याचे पानं. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत नंतर ठेचलेला लसूण आणि लसूण भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो छान तेलामध्ये परतून घ्यायचे, हलवून घ्या छान असं. आणि मग याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे लाल तिखट, म्हणजे काळं तिखट आपलं. अशा प्रकारे ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त तिखट स्पायसी हवं असेल तर तुम्ही अजून देखील ह्याच्यामध्ये तिखट ॲड करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा मी तिखट ॲड केले, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघू शकताय तुम्ही, चवीनुसार मी मीठ घातलं आहे. छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जी शिजवलेली डाळ आहे ती डाळ आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. डाळ ओतायची आणि नंतर एकदा पुन्हा छान असं ते हलवून घ्यायचं आहे मस्त. डाळ वगैरे ते पाणी विसळून घ्या व्यवस्थित, छान डाळ हलवून घ्या. त्याच्यामध्ये नंतर पाणी घाला, तुम्हाला जितकी हवी तितकी. खूप पातळ ही डाळ करायची नसते आणि खूप घट्ट नाही, मीडियम डाळ ठेवायची, खूप पातळ डाळ करायची नाही, तर ही डाळ खायला टेस्टी लागते. तुम्ही बघू शकताय मी जेवढं कुकर विसळून फक्त जे पाणी ओतले तेवढंच पाणी, त्याच्यापेक्षा जास्त पाणी मी ह्याच्यामध्ये घातलेलं नाही. अशा प्रकारे डाळ छान आपल्याला थोडी शिजू दे, म्हणजे ह्याच्यामध्ये शिजू द्यायची मसाल्यामध्ये. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा ती सगळीकडे मिक्स करून घ्यायची आणि छान तिला उकळी येऊन द्यायची पुन्हा एकदा कोथिंबीर घातल्याच्या नंतर. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत फ्लेवरसाठी साखर. साखर ही फक्त फ्लेवरसाठी ॲड करायचे, चव त्याची गोड करायची नाही आहे. आणि अशा प्रकारे आपली डाळ खायला रेडी आहे. बघू शकता तुम्ही, जबरदस्त झाली होती. मस्तपैकी लोणचं घ्या, भात डाळ घ्या, त्याच्यावरती तूप घाला, पापड कोशिंबीर लोणच्यासोबत मस्त डाळीवर आणि भातावर ताव मारायचा. एकदम मन पण खुश, पोट पण खुश आणि मज्जाच मज्जा. अशा प्रकारे तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.